केले तुमच्याकडे की महिला म्हणून Chitra Wagh कलंकित आहे, त्यापेक्षा वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला बऱ्या.
अरे कोण Mehboob Sheikh? त्याच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. त्या महिलेला मी ओळखत नाही, ती माझ्याकडे आली होती. ज्या महिला माझ्याकडे येतात मी त्यांना मदत करते. त्याच्यानंतर तिच्यावर दबाव घेतला गेला. त्यानंतर ती पुन्हा माझ्याकडे आली की मला माफ करा, माझ्यावर दबाव होता. जे असेल तिची मजबुरी मी समजू शकते. याच्यासाठी सुद्धा कोर्टात केस चालू आहे आणि मी ती लढाई लढतीये. आणि या Mehboob Sheikh काय बोलतोय आणि काय नाही बोलत आहे, माझ्या लेखी त्याला शून्य किंमत आहे. माझा नवरा सगळ्या दोषातून मुक्त होऊन सन्माननीय उच्च न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे, त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्यामुळे हा काय बोलतोय, एक बलात्कारी काय बोलतोय, याच्यावरती फार लक्ष देण्यासारखं नाही आहे. आणि मला माहिती आहे की ज्या ज्या वेळेला मी या तुतारीवर आणि मेहबूब शेखवर बोलेन तेव्हा तेव्हा माझ्यावरती नाही त्या भाषेमध्ये टीका केली जाईल. आणि हे तुतारीला मान्य असावं. महिलांच्या सन्मानाच्या गोष्टी करताना विरोधी पक्षातल्या महिलेवरती ज्या पद्धतीने अतिशय खालची, म्हणजे पातळीच नाहीये, पातळीहीन बोलणारा हा Mehboob Sheikh हा त्यांना मान्य आहे. आणि असे Mehboob Sheikh, असे सतराशे साठ Mehboob Sheikh Chitra Wagh तंगड्याला घेऊन फिरत असते. मला काहीही बोललं, कितीही पातळीहीन बोललं तरी Mehboob Sheikh बलात्कारी आहे हे कोणी पुसू शकणार नाही. आणि माझी लढाई कोर्टात चालू आहे, ती मी लढतीये आणि मी ती लढणार आहे. त्यामुळे जी सत्यता आहे, मी काय कुणाच्या घरी जाऊन विचारायला जात नाही का तुझ्यावरती मेहबूब शेखने बलात्कार केला का. ती पोरगी माझ्यापर्यंत आली आणि ज्या गोष्टी आल्या त्या सगळ्यांना महाराष्ट्रात माहिती आहे. म्हणून ओ मेहबूब, किती पण बोललास, पातळीहीन बोलला, आज काय वेश्या बोलला का? बघा तुम्ही पवार साहेब आणि सुप्रियाताई, तुमच्या पक्षाचा युवा अध्यक्ष काय म्हणतोय पाहिलं का? तुम्हाला चालत असेल ते चालवून घ्या, मला काही फरक पडत नाही, मला फरक पडत नाही. पण किमान महिलांचे उद्गाते आहात, महिलांचं काय म्हणतात ते, महिलांची तुम्ही त्या ठिकाणी आम्हीच महिलांची भलाई करतो ही जी भूमिका आहे माननीय पवार साहेब आणि लाडक्या बारामतीच्या मोठ्या नेत्या सुप्रियाताईंची, ते तरी परत बोलू नका.
एवढंच मला सांगायचंय. बाकी मला कितीही पातळीहीन बोलले तरी मी मात्र बोलत राहणार आहे. असं वाटत असेल की Chitra Wagh गप्प बसेल, तिला वेश्या म्हटलं म्हणून गप्प बसेल, माझ्या नवऱ्यावरनं मला काय काय बोललं जातं म्हणून मी गप्प बसेन, या भ्रमामध्ये राहू नका. तुम्ही जितकं बोलाल मी तितकीच उफाळून आणखीन बोलेन.
राजकारणाची पातळी कुठेतरी घसरते का अशा प्रकारे महिला?
बघा तुम्ही, हे विचारा पवार साहेबांना, हे विचारा सुप्रिया सुळेंना, ज्या महिलांसाठी आपली सिक्युरिटी सोडायला तयार आहेत त्यांना विचारा, त्या तुम्हाला जास्त चांगलं सांगतील. कारण त्यांच्या छत्रछायेत हा वाढतोय, त्यांच्या संरक्षणामध्ये हा वाढतोय. आणखीन तर बऱ्याच गोष्टी यायच्या आहेत, त्या तर वेळेवेळेमध्ये येतीलच. पण मला हे सांगायचंय की किमान महिलांचा आदर करता, सत्कार करता, याचं ढोंग तरी करू नका पवार साहेब आणि सुप्रियाताई. हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ज्या ज्या वेळेला बोलाल ना, मी आणखीन उफाळून बोलेन. या भ्रमात राहू नका की मला वाटेल ते बोलल्यावर मी घरी बसेल. मी घरी बसणार नाही. आणि पवार साहेब, तुमच्याचकडून तर शिकलोय, रडायचं नाही लढायचंय. आणि Chitra Wagh लढाऊ आहे, रडणारी नाही, लढणारी आणि ठोकणारी आहे. धन्यवाद.
चित्रा.